उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
धुळे लोकसभा निवडणुकीत काँग्रेसच्या उमेदवार शोभा बच्छाव यांचा विजय. काँग्रेसच्या उमेदवार शोभा बच्छाव या लोकसभा निवडणुकीत विजयी झाल्या आहेत. त्यांनी भाजपचे उमेदवार सुभाष भामरे यांचा पराभव केला असून या निवडणुकीदरम्यान काँग्रेसचे उमेदवार शोभा बच्छाव यांना पाच लाख त्र्याऐंशी हजार आठशे सहासष्ट मते मिळाली, तर तर भाजपचे उमेदवार सुभाष भामरे यांना पाच लाख ऐंशी हजार पस्तीस इतकी मते मिळाली आहेत. एकंदरीत काँग्रेसच्या उमेदवार शोभा बच्छाव यांचा तीन हजार आठशे एकतीस मतांनी विजय झाला आहे.
सरका सरका, भाऊ भाऊ मागे, भाऊ मागे.
काय पहिली प्रतिक्रिया आहे?
धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये ही जी निवडणूक आहे ती अतिशय चुरशीची अशी निवडणूक झालेली आहे आणि मला असं वाटतं की धनशक्ती विरोधामध्ये जनशक्तीचा हा विजय आहे. या लोकसभा मतदारसंघामध्ये सर्व शेतकरी बांधवांनी, महिलांनी, त्याचप्रमाणे युवकांनी, सर्व महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडीच्या सन्मान्य शरद पवार साहेबांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, त्याचप्रमाणे इंदिरा काँग्रेसचे सर्व पदाधिकारी असतील, त्याचप्रमाणे उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेचे शिवसेनेचे सर्व पदाधिकारी असतील, त्याचप्रमाणे समाजवादी पार्टी, आम आदमी पार्टी, त्याचप्रमाणे मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, आर पी आयचे सर्व घटक पक्ष, या सगळ्यांनी एकत्र येऊन काम केलेलं आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी एकत्रितपणे काम केल्यामुळे हा सगळ्यांचा विजय आहे. प्रत्येक मतदाराने अतिशय मनापासून या ठिकाणी ही निवडणूक स्वतःच्या हातामध्ये घेऊन मतदान केलेलं आहे आणि ही चुरशीची निवडणूक झालेली आहे. परंतु निश्चितपणे सर्व मतदार बांधवांचे, सर्व महाविकास आघाडी आणि मित्रपक्षांचे सगळ्यांचे मी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करते आणि या निवडणुकीमध्ये मला जो काही विजय मिळालेला आहे, मी धुळे लोकसभा मतदारसंघाची प्रामाणिकपणे मी या ठिकाणी सेवा करणार आहे. मागासवर्गीय बांधव असतील, अल्पसंख्याक बांधव असतील, मुस्लिम समाजाचे बांधव असतील, दलित समाजाचे बांधव असतील, सगळ्यांनी या ठिकाणी मला आशीर्वाद दिलेले आहेत आणि मला मतदान केलेलं आहे. ओबीसी बांधव असतील, त्याचप्रमाणे सर्व मराठा समाज असेल, सर्व समाजाच्या बांधवांनी आणि शेतकरी बांधवांनी मला खूप सहकार्य केलेलं आहे आणि त्यांचं जे काही काम आहे निश्चितपणे मी प्रामाणिकपणे करणार आहे. धुळे लोकसभेचा विकास हाच माझा एकमेव ध्यास राहणार.
कसं बघता?
या ठिकाणी सन्मान्य जे इच्छुक उमेदवार होते त्यांची नाराजी दूर झाल्यानंतर त्यांनी सक्रियपणे त्या ठिकाणी मला सहकार्य केलेलं आहे. आणि परका उमेदवाराचा विषयच येत नाही, कारण माझा जन्मच धुळ्यामध्ये झालेला आहे. माझं बालपणीचं शिक्षण धुळ्यात झालेलं आहे. त्याचप्रमाणे सातवीला मी फागण्याला होती आणि धुळ्याला मी पालकमंत्री म्हणून काम केलेलं आहे. हे सर्व आपल्या मतदारांच्या त्यांनी लक्षात ठेवलेलं आहे. आणि खानदेशची मी कन्या आणि सून असल्या कारणाने मला त्या ठिकाणी देखील माझं महाविद्यालयीन शिक्षण मालेगावला झालेलं आहे, त्याचप्रमाणे कॉलेजचं शिक्षण झालेलं आहे. आणि म्हणजे खरं तर हा परका आणि घरचा हा विषयच नाही, कारण ज्ञानेश्वर माऊलींनी असं म्हटलं आहे की हे विश्वाची माझे घर आहे.
वा वा.
त्याच्यामुळे मी या ठिकाणी निश्चितपणे सांगेन की सगळ्यांचे मी पुन्हा मनापासून आभार व्यक्त करते. आणि मला पक्षश्रेष्ठी आमचे काँग्रेस पक्षाचे सर्व नेते सन्माननीय सोनियाजी गांधी, सन्माननीय राहुलजी गांधी, सन्माननीय चेन्नीथाला साहेब, खरगे साहेब आमचे अखिल भारतीय काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष, सन्माननीय नानाभाऊ पटोले, सन्माननीय थोरात साहेब, वडेट्टीवार साहेब, त्याचप्रमाणे पृथ्वीराजजी चव्हाण साहेब, या सगळ्यांनी या ठिकाणी माझ्यावरती विश्वास टाकला आणि त्या विश्वासाला आदरणीय शरद पवार साहेब आणि आदरणीय उद्धव ठाकरे साहेब यांनी संमती दिली आणि ही जी माझ्यावरती जबाबदारी टाकली ही मी सर्व धुळे लोकसभा मतदारसंघाच्या संघातील जनतेच्या मतदारांच्या भरोशावर घेतली आणि हा भरोसा मला.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.